रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्याने आपण संवाद साधतो आहोत ज्येष्ठ कवी लेखक माननीय प्रभाकर साळेगावकर सर यांच्याशी. साळेगावकर सर, आता आपण पाहतो की बरीच पुस्तकं डिजिटल स्वरूपात आलेली आहेत.
हं. हं.
मग या डिजिटल युगामध्ये पुस्तकांचं भवितव्य काय आहे असं तुम्हाला वाटतं?
पुस्तकांचं जे डिजिटलायझेशन होणं याच्याकडे मी पुस्तकाचा प्रसार या दृष्टिकोनातून बघतो मी, की त्या पुस्तकाचा प्रसार होतोय आणि ती पुस्तकं वेगळ्या माध्यमातून वाचली जात आहेत.
हं. बरं. हं, हं.
मुळात काय की डिजिटलवर काय आलं आहे, तुम्ही लिहिलं ती डिजिटलवर आलं आहे ना.
तेच आलं.
जे पुस्तक आहे एक ते डिजिटल झालं आहे, वाचल्यात चाललं आहे ते पुस्तक.
हं, हं.
पण जर पुस्तकच लिहिलं गेलं नाही तर डिजिटलवर काय येईल, काय येणार त्याच्यावर?
हं. येणारच नाही, बरोबर आहे की बरोबर.
आणि म्हणून <clears throat> ह्या दोन स्वतंत्र विचार आहेत की जो माणूस तंत्रज्ञानात गुंतलेला आहे त्याला वेळ नाही बाकीच्या गोष्टीसाठी, त्याच्याकडे लॅपटॉप आहे, त्याच्याकडे संगणक आहे, त्याला ते पाहायचं आहे, तर मग त्याला त्याच्याकडे ती डिजिटल पुस्तक उपलब्ध आहे, वाचत राहील, प्रवासात आहे, विमानात आहे, कुठे आहे.
हं, हं, हं. हं.
आणि याच्यामुळे पुस्तक निर्मितीची प्रक्रिया थांबेल असं मला वाटत नाही.
नाही, नक्कीच थांबणार नाही.
जसा अजून एक त्यातला उपप्रश्न असा होऊ शकतो किंवा मला जो खुलासा करायचा आहे की अलीकडे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आलो, ए आयमध्ये आलो, की आपल्याला जे पाहिजे ए आयला ते लगेच असं येतं आहे, असं काहीतरी ते सांगतात लोक.
हं, हं. हं, हं.
पण माझा विश्वास काय माहिती आहे का की ए आय हा काही संवेदनशील आणि सर्जनशीलतेसाठी पर्याय होऊ शकत नाही.
तो भौतिक विचार आहे एक प्रकारचा.
तो भौतिक विचार आणि तो आणि हां आणि तोच भाग डिजिटलचा सुद्धा आहे.
त्याच्यामध्ये जेवढं भरवलं तेवढं तो फक्त सांगणार फक्त आपल्याला. हां, हां.
डिजिटलायझेशन झाले म्हणजे काय झालं की तुम्ही त्या पानांमधून काढून त्यांनी तुम्ही इकडे आणलंय, है ना. पण पानं आहेत म्हणून तुम्हाला ते इकडे आणता आलंय.
हं, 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 हं.
ती पानं नसतीच, ती भावना नसतीच, ती पात्र नसतीच, त्या कविता नसत्या, ते आत्मचरित्र नसतं, ते नाटक नसतं, ते एखादं ललित नसतं.
हं, हं, हं. हं, हं.
तर तुम्ही कोणती संहिता घ्या प्रकारातली, ती जर नसती तर ती इकडे आली असती का?
कोणतीही संहिता. हां. हां, हां. हं, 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 हं.
नसती आली, है ना.
हं, हं.
असंही नाही की आता नवा लेखक तो फक्त डिजिटलवरच लिहितोय.
हं, हं.
प्रत्येकाला ना आपलं चिरंतन अस्तित्व हा अपेक्षित असतं, है ना.
अगदी बरोबर आहे. हं.
आणि पुस्तकं ही तुमची चिरंतन आठवण असते.
हं, हं, हं. आणि पुस्तक ही गोष्ट अशी आहे, ही संपत्ती अशी आहे की ती हस्तांतरित होत नाही.
हो हां हां
जरी म्हणजे एखादी इमारत, एखादा म्हणजे शेती वाडी ही गोष्ट जी आहे ती तुमच्या मुलांच्या नावानं हस्तांतरित होईल, मुलांच्या मुलींच्या.
हो हां होईल होईल हां हो हो
परंतु पुस्तक ही गोष्ट अशी आहे की ती चिरंतन जो लेखक आहे त्याच्या नावावरच राहणार आहे.
अगदी अगदी
हं. त्याच्यामुळे पुस्तक लेखन हे होत राहणार आहे.
हो होत राहणार.
आणि तुम्ही सांगितलं की सकारात्मक या गोष्टीकडे असं बघायचं की लिहिलेलं पुस्तक डिजिटल स्वरूपामध्ये कॉम्प्युटर असेल, आयपॅड असेल किंवा मोबाईल असेल यावर जातं आणि तेच वाचलं जातं.
हां हो आणि जसा दुसरं व्हाईस वर्साच पण आहे ना, की तुम्ही आम्ही काही नवं लिहिलं तर ते आपण टाईप करणार है ना, आणि ते कुठे पाठवणार?
हं, हं. हां. हां.
प्रकाशकाकडे जाणार.
प्रकाशकाकडे पाठव.
म्हणजे डिजिटलकडून कुठं चालले ते पुन्हा प्रिंटकडे चालले है ना.
प्रिंटकडे चाललं परत. हं, हं, हं.
म्हणजे गती हे काय प्रसारासाठी फक्त डिजिटलायझेशन आहे, डि सोपं जातं, मग
हं, हं, हं. सोपं जातं. हां, हां. म्हणजे प्रत्येकाला पुस्तक पाठवणं आपलं शक्य होत नाही, परंतु त्याची पी डी एफ पाठवणं आपलं शक्य होतं.
होत नाही. पी डी एफ पाठवणं सोपं सोपं
आणि पी डी एफ आपण एका क्लिकमध्ये अगदी वाखरीपासून वॉशिंग्टनपर्यंत पाठवू शकतो.
कुठेही पाठवू हो पाठवू शकतो हे.
तो एक फायदा आहे त्याचा.
किंवा तुम्ही नवी कविता लिहिली आणि प्रकाशक एखाद्या अंकामध्ये तुम्हाला ती छापायची, तर तुम्ही आता कागदावर लिहून पोस्ट करतो का आपण कधी?
हां. हं, हं, हं. हां, नाही तर काळ आता म्हणजे मागे पडला आता.
आता तो मागे पडला, आपण मेलवर देणार, नाही तर मग आपण व्हॉट्सअपवर टाकणार.
हं, हं, हं. हं, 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 हं.
पण ते डिजिटलकडून पुन्हा कुठे चाललं आहे?
हं. हं, हं.
प्रिंटकडेच चाललं आहे. आणि त्याची ही खूप छान होती, म्हणजे किशोरमध्ये कविता आली ना तर मला खूप आनंद वाटतो.
हं. हो, हो, हो.
बालकविता आली, त्याचं कारण काय, छोटी मुलं असतात आणि ते कुठल्या कुठल्या शाळेत असतात, ते ते वाचतात आणि फोन करतात, ते तुम्ही तेच लेखक आहेत का, तुम्ही तेच कवी आहेत का, तुम्हाला तुमची मला ही कविता आवडली.
हं. हो, हो, हो. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे ही कुठं गेलं, कुठून इकडून तिथपर्यंत गेलं आणि तिथून पुन्हा मुळाशी आले ते, जे जे नवे अंकुर आहेत मुळांना फुटणारे वरती आलेले, त्या नव्या मुलांपर्यंत पोहोचलेले.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. नाही, डिजिटल मीडियासुद्धा म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की साहित्यिकाचं, लेखकाचं किंवा कवीचं नाव टाकून ते फॉरवर्ड करतात. तो पण फोन येतो बऱ्याचदा आपल्याला.
हो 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 छान आनंद आनंद हो.
तो पण एक म्हणजे छान आनंदाचा अनुभव असतो तो असा असतो.
किंवा मग तुम्ही अगदी खाजगीच सांगायचं, मी माझ्या मुलीच्या लग्नात काय रुखवत दिलं, पुस्तकांचे साहित्य संस्कृती मंडळाची बरीचशी पुस्तकं घेऊन मी मोठं रुखवत मांडलं आणि ती पुस्तकं तिला दिली.
हं.
तिनं सांगितलं मला असलं काही वस्तू वगैरे काही नको, मला पुस्तकं पाहिजे.
वाह! हं. हं, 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 हं. वाह!
म्हणजे सगळं पुस्तकांचं मांडून ठेवलं.
म्हणजे एका लेखकाने किंवा कवीने हा विचार मांडला पाहिजे.
हां, ते आम्हाला दाखवलं पाहिजे.
नुसतं मांडून नाही, तर त्याचं अनुकरण करून ते लोकांसमोर दाखवला पाहिजे.
नायगावकरांनी, नरेंद्र पाठकांनी, आलेल्या सगळ्या माझ्या लेखक कवी मित्रांनी त्याचे फोटो काढून ते लगेच त्याच दिवशी ती बुक गंगा इकडे तिकडे कुठे कुठे ग्रुपवर गेले ते की अरे बघा हे असं काहीतरी करता येऊ शकते, पुस्तकांचं रुखवत असू शकते.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
पंधरा डिसेंबरची गोष्ट आहे, पंधरा डिसेंबर चोवीसची.
हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे पुस्तकं ही काय म्हणतो आपण त्याला, ती चिरंतन आहे, ती बदलणारी गोष्ट नाहीच आहे.
हं, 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 हं.
आणि असं कधीच होणार नाही की मला पुस्तक नको किंवा माझं पुस्तक काढायचं नाही किंवा को काय करायचं पुस्तक काढून वाचायचं, कोण वाचतंय, हे असं कधीही होणार नाही, ते चालूच राहणार आहे,
हं, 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 हं. हं, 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 हं. म्हणजे जरी डिजिटल असलं तरी सुद्धा पुस्तकाचं महत्त्व हे कमी होणार नाही.
कमी होणार नाही अजिबात.
हं. खूप खूप धन्यवाद सर.